हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेचा निकाल आज जाहीर झाला. जम्मूमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसने यश मिळवलं असलं तरी हरियाणामध्ये काँग्रेसला धूळ चारत भाजपने न भूतो न भविष्यती असं यश मिळवलंय. एक्झिट पोल्स पासून ते भाजपचे नेते, काँग्रेसचे नेते सगळ्यांचेच अंदाज चुकीचे ठरले. पण हरियाणातील भाजपच्या विजयातून सगळ्यात मोठा धक्का बसलाय तो काँग्रेसला. लोकसभेला जरी एकट्या भाजपला बहुमतापासून दूर ठेवण्यात काँग्रेसला यश आलं असलं तरी लोकसभेनंतर सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत मात्र भाजपने सत्ता पुन्हा आणत काँग्रेसला रिॲलिटी चेक दिलाय. विशेष करून महाराष्ट्रातल्या काँग्रेसला. महाराष्ट्रात येत्या 2 ते 3 दिवसात आचारसंहिता लागून निवडणूक लागेल. या निवडणुकीसाठी लोकसभेनंतरचं डॅमेज भरून काढून योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महायुती जोरदार प्रचार करते. दुसरीकडे मविआ विशेष करून काँग्रेस महाराष्ट्रात आपणच सत्तेत येणार आणि मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार या आविर्भावात ओव्हर कॉन्फिडंट झाली आहे. जे हरियाणात होत होतं तेच महाराष्ट्रात होत आहे. इकडे ठाकरेंनी हरियाणाचा निकाल आल्या आल्या काँग्रेस राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा, मी समर्थन देतो असं पुन्हा म्हणत टोलेबाजी केली आहे. त्याचवेळी ठाकरे गटाच्या नेत्या प्रियंका चतुर्वेदींनी भाजपसोबतच्या थेट लढाईत काँग्रेस कमजोर पडते असं विधान केलंय. थोडक्यात हरियाणामध्ये भाजप जरी जिंकली असली तरी महाराष्ट्रात आता ठाकरेंचा जोर वाढणार आणि काँग्रेसचा भाव कमी होणार याची चर्चा सुरू झाली. नेमकी का ते या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. लोकसभेत महाराष्ट्रात सर्वात जास्त 14 जागा जिंकून काँग्रेस तब्बल 10 वर्षांनी सगळ्यात मोठा पक्ष ठरली. लोकसभेला जागा वाटपात फक्त 17 जागा घेऊन काँग्रेसने यश मिळवलं. देशभरात मोदी सरकार विरोधात असलेलं वातावरण, राहुल गांधींनी देशभरात चालवलेलं संविधान बदलाचं नरेटिव्ह, मुस्लिम समाजाचं झालेलं ध्रुवीकरण, महाराष्ट्रात असलेलं पक्षफुटीचं नरेटिव्ह अशा अनेक गोष्टी राज्यात काँग्रेसच्या पथ्यावर पडल्या. पण या विजयानंतर राज्यात काँग्रेसचा कॉन्फिडन्स देखील भलताच वाढलेला पाहायला मिळाला. सुरुवातीला काँग्रेसच्या नेत्यांनी जागा वाटपात विधानसभेला आपणच मोठा भाऊ राहणार असल्याचे विधान करायला सुरुवात केली. त्यानंतर ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या दाव्यावर दबक्या आवाजात असणारा विरोध हळूहळू मोठा करत काँग्रेसने ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार नाहीत हे डिक्लेअर करूनच टाकलं. अगदी मधल्या काळात मुख्यमंत्री पदासाठी ठाकरे राहुल गांधींना भेटून आले तेव्हा राहुल गांधींना देखील महाराष्ट्रातल्या नेत्यांनी विरोध केल्याचं बोललं जातं. पण आता हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नेत्यांनी दाखवलेला अतिउत्साह त्यांना नडल्याचं बोललं जातंय. तसंच चतुर्वेदी म्हणतात तसं थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशा लढतीत काँग्रेसनं मार खाल्ल्याचं दिसतंय. पण आता या सगळ्यांचा ठाकरेंना कसा फायदा होईल? तर ठाकरेंना होणारा पहिला फायदा म्हणजे मुख्यमंत्री पदाचा क्लेम पुन्हा ठाकरेंकडे जाईल. हरियाणामध्ये काँग्रेसने मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला नसला तरी भूपेंद्र सिंह हुड्डा आणि कुमारी शैलजा यांच्यात असलेला वाद लपून राहिला नाही. निवडणुकीच्या आधीपासूनच काँग्रेसमध्ये असलेला कलह सगळ्यांसमोर आला होता. हेच आपण महाराष्ट्रात बोलायचं झालं तर काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाणांपासून ते बाळासाहेब थोरात सगळेच मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार म्हणत स्वतःला प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मग यातूनच ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा क्लेम थेटपणे नाकारण्याचं काम देखील काँग्रेसने केलंय.
उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा यासाठी संजय राऊत लोकसभेच्या निकालापासूनच आग्रही आहेत. पण काँग्रेस आणि शरद पवारांनी हा क्लेम नाकारलाय. पण आता काँग्रेसचा हरियाणात झालेला पराभव पाहता ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री पदासाठी आग्रह धरण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेसमध्ये असलेली स्पर्धा पाहता थेटपणे मित्रपक्षाला मुख्यमंत्रीपद देऊन काँग्रेसने जास्तीत जास्त आमदार निवडून आणून महत्वाची मंत्रिपदं स्वतःकडे घ्यावी असा आग्रह ठाकरे करू शकतात. उद्यापासून ज्या काही बैठका पार पडतील त्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून शांत असलेले संजय राऊत पुन्हा आक्रमक होऊन काँग्रेसला आरसा दाखवतील यात काही शंका नाही. ज्याप्रमाणे भाजपने हरियाणामध्ये पराभवाच्या छायेत असताना विजय खेचून आणला, तसंच काहीसं महाराष्ट्रात होऊ द्यायचं नसेल तर ठाकरे हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा हवेत यासाठी संजय राऊत प्रयत्न करणार हे निश्चित. दुसरी गोष्ट म्हणजे भाजप सोबत लढण्यासाठी ठाकरेच लागणार. हरियाणामध्ये 2014 मध्ये भाजपने जोरदार मुसंडी मारली होती. हेच 2019 मध्ये मात्र भाजप खाली आली. त्यानंतर जेजेपी सोबत आघाडी करून भाजप सत्तेत आली. गेल्या 5 वर्षात हरियाणामध्ये भाजपविषयी प्रचंड निगेटिव्ह वातावरण असताना देखील भाजपने हरियाणात बाजी मारली, ती त्यांनी केलेल्या मायक्रो इलेक्शन मॅनेजमेंटमुळे. काँग्रेसने मात्र हरियाणामध्ये एकट्याने निवडणूक लढवत आपल्या बाजूने वातावरण आहे आपणच जिंकणार या आविर्भावात ही निवडणूक हलक्यात घेतली, ज्याचा फटका त्यांना बसला. हेच महाराष्ट्राबाबत बोलायचं तर काँग्रेसने 14 जागा जिंकल्या असल्या तरी अनेक जागांवर ठाकरेंमुळे त्यांचे खासदार निवडून आले हे फॅक्ट आहे. काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंपासून ते प्रणिती शिंदेपर्यंत अनेकांसाठी ठाकरेंनी सभा घेतल्या. मुस्लिम समाज ठाकरेंच्या सांगण्यावरून काँग्रेसकडे गेला हे लोकसभेत दिसून आलं. काँग्रेसच्या खासदारांनी याविषयीची कृतज्ञता व्यक्त करत ठाकरेंचे मातोश्रीवर जाऊन आभार देखील मानले. पण मिळालेल्या भरघोस यशाने काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचा नूर बदलला. ठाकरेंमुळे खासदार निवडून आणले ही गोष्ट काँग्रेसचे नेते जाहीरपणे स्वीकारताना दिसले नाहीत. त्याचाच फटका त्यांना विधानसभेला महाराष्ट्रात बसू शकतो. लोकसभेला महाराष्ट्रातील मोदी विरोधाचा सगळ्यात मोठा चेहरा हे उद्धव ठाकरे होते. त्यामुळे विधानसभेला यश मिळवायचं असेल तर काँग्रेसला ठाकरेंचं नेतृत्व मान्य करायला लागू शकतं. भाजपबाबत बोलायचं तर जे हरियाणात केलं तेच सगळं भाजप सध्या महाराष्ट्रात देखील करताना दिसून येतोय. संघाच्या कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करण्यापासून ते मराठा विरुद्ध ओबीसी एकत्रितीकरणाकडे भाजपचा कल आहे. दुसरीकडे काँग्रेस मात्र महाराष्ट्रात लोकसभेच्या विजयाचे आकडे आणि तेच नरेटिव्ह सांगण्यात दंग आहे. भाजप विरोधात विधानसभेसाठी अजूनपर्यंत कोणतंही स्ट्रॉंग नरेटिव्ह मांडण्यात काँग्रेसला यश आलेलं नाहीये. राहुल गांधींचे 2 दौरे महाराष्ट्रात झाले असले तरी मोदी विरोधाचं लोकसभेचं नरेटिव्ह ते पुन्हा मांडताना दिसत आहेत. दुसरीकडे काँग्रेसने ठाकरेंना जागा वाटपापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत रोखण्याचा डाव आखल्याने लोकसभेला ठाकरेंसोबत आलेला मुस्लिम आणि शिवसेनेचा मतदार काँग्रेसवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुन्हा भाजपसोबत महाराष्ट्रात दोन हात करायचे असतील तर काँग्रेसला ठाकरेंची सोबत लागणार हे स्पष्ट आहे. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने फडणवीसांपासून ते मोदींपर्यंत सगळ्यांना अंगावर घेतात ते काँग्रेसचे नेते तेवढ्या ताकदीने करताना दिसत नाहीत.
त्यामुळे हरियाणाच्या निवडणूक निकाल हा काँग्रेससाठी आत्मपरीक्षणाची सगळ्यात मोठी संधी आहे. तिसरी गोष्ट आहे ती जागा वाटपाची. 2024च्या लोकसभा निवडणुकीत हरियाणामध्ये काँग्रेसला 10 पैकी 5 जागा मिळाल्या. या जागा काँग्रेसला राहुल गांधींच्या संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे मिळाल्या असा काँग्रेस नेत्यांचा विश्वास होता. त्यामुळे हरियाणामध्ये काँग्रेसने आप सारख्या पक्षाला डावलून स्वतःच्या बळावर निवडणूक लढवल्या आणि याचा काँग्रेसला फटका बसला. जर काँग्रेसने आप सारख्या पक्षाला सोबत घेतलं असतं तर शहरी मतदार काँग्रेसकडे वळाला असता आणि त्याचा फायदा काँग्रेसला झाला असता. पण काँग्रेसच्या हरियाणामधील नेत्यांनी ही आघाडी करण्याचं टाळलं. आता हीच बाब उद्धव ठाकरे काँग्रेसला समजावून सांगू शकतात, कारण ठाकरे गटाचा प्रभाव मुंबई, ठाणे यासारख्या शहरी भागात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईत 4 पैकी 3 लोकसभा ठाकरे गटाने जिंकल्या. त्यामुळे ठाकरे गट आगामी विधानसभा निवडणुकीत शहरी भागात जास्तीच्या जास्त जागा घेऊ शकतात. तसेच लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसने विजय मिळवल्यापासून काँग्रेसचे नेते ओव्हर कॉन्फिडंट आहेत. विधानसभेच्या जागा वाटपात 125 जागा काँग्रेस मागत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसने महाविकास आघाडीत जास्तीच्या जागा मागितल्यात. त्यामुळे प्रॉमिनंट असणाऱ्या विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात ठाकरेंना राष्ट्रवादी आणि काँग्रेसपेक्षा कमी जागा मिळत आहेत. विधानसभेला ठाकरे गट 100 जागा लढवण्यास इच्छुक आहे, पण काँग्रेस एवढ्या जागा त्यांना देण्यास तयार नाहीये. अशावेळी जागा वाटपाचा प्रश्न निर्माण झाल्यास उद्धव ठाकरे गट हरियाणाचं उदाहरण देऊन काँग्रेसकडून जास्तीच्या किंवा समान जागा मिळवू शकतो. म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत 96 96 96 असा जागा वाटपाचा फॉर्म्युला असू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हरियाणातील पराभवामुळे उद्धव ठाकरेंचं महाविकास आघाडीमध्ये वजन वाढणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.